अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीने पुन्हा एकदा आदर्श घालून दिला आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीच्या गुरुवारी झालेल्या मासिक सभेमध्ये कर्मचाऱ्यांना सलग सातव्या वर्षी चार महिन्यांचा पगार आणि एका महिन्याचा ॲडव्हान्स असे एकूण पाच पगार दिवाळी बोनस म्हणून देण्याचा ऐतिहासिक ठराव करण्यात आला. माणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीची गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मासिक सभेमध्ये ग्रामपंचायत माणगावच्या कर्मचारी यांना चार महिन्याचा पगार व एक महिन्याचा ॲडव्हान्स पगार असे पाच पगार दिवाळी बोनस म्हणून देण्याचा ठराव करण्यात आला. सलग सात वर्ष ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना चार पगार व एक ॲडव्हान्स पगार देणारी महाराष्ट्रातील एकमेव अशी माणगाव ग्रामपंचायत आहे. याबद्दल ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूम, उपसरपंच विद्या उमेश जोग, ग्रामपंचायत अधिकारी कविता बाबर व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार मानण्यात आले. तसेच गावातील दिव्यांग व्यक्तींना पाच टक्के निधीतून तीन हजार रुपये दिव्यांग निधी अनुदान देण्याचे जाहीर करण्यात आले. त्याचबरोबर आमचे आई वडील आमची जबाबदारी या ग्रामपंचायतीच्या नवीन योजनेतून साठ वर्षावरील गावातील ज्येष्ठ निराधार व्यक्तींना मोफत औषधे वाटप विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूम, उपसरपंच विद्या जोग व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कविता बाबर तसेच ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, अख्तर हुसेन भालदार, नितीन कांबळे, अमरसिंह उपाध्ये, प्रकाश पाटील, रमिजा जमादार, वसुधा बन्ने, गीतांजली उपाध्ये, संगमित्रा मानगावकर, संध्याराणी जाधव, स्वप्नाली माने, सुनीता मगदूम, सुधाराणी पाटील हे उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.